नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आताच या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता चाचणीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्यानंतर नोटिफिकेशन यायला जे काही शिक्षक भरतीच्या संदर्भाने ज्या काही गोष्टी आहेत त्याचे पटापट नोटिफिकेशन या ठिकाणी निघत आहे. आजच सकाळी संच मान्यतेचा जो काही आदेश आहे तो शिक्षण विभागाने काढलेला आहे आणि त्यानंतर आता जी तुमची महाटेट झालेली होती टीईटी दोन हजार चोवीसची, त्या टीईटीचं प्रमाणपत्र वाटप आता या ठिकाणी होणार आहे आणि त्याबद्दलचं जे नोटिफिकेशन आहे ते या ठिकाणी परीक्षा परिषदेकडनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये काय म्हणलेलं आहे बघा की महाटेट दोन हजार चोवीस परीक्षेचे आयोजन, इथे तुम्हाला तारीख दिलेली आहे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती आणि याचा जो अंतिम निकाल आहे तो चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेत पात्र उमेदवारांनी पात्रता प्रमाणपत्र त्या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई यांच्या कार्यालयाकडे हस्तपोच देण्यात येत आहे. म्हणजे तुमचं जे जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये हे आता प्रमाणपत्र पोच होणार आहेत आणि याचं जे वाटप आहे मित्रांनो ते बघा एक नऊ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये होणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. एक तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत हे सर्टिफिकेट वाटप होणार आहे आणि यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ही जी वेबसाईट दिलेली आहे म्हणजे परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि तिथं ज्या काही सूचना दिलेल्या आहेत या संबंधीच्या महाटेट सर्टिफिकेट घेण्यासाठी ज्या काही गोष्टी लागणार आहेत, जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही घ्यायचे आहेत आणि ते डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमचं जे काही जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी ऑफिस असेल प्राथमिकचं त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि स्वतः तिथे संपर्क करून स्वतः जाऊन ते सर्टिफिकेट घेऊन यायचं आहे. याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की हे जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र आणण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच या ठिकाणी जायचं आहे. तुमचं सर्टिफिकेट दुसऱ्या कुणालाही दिलं जाणार नाही. आणि त्यामध्ये दुसऱ्या आणखीन गोष्टी महत्त्वाच्या म्हणजे तुम्ही जात असताना जे काही तुमची डॉक्युमेंटची फाईल आहे ती फाईल घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जावा. सगळ्या ट्रू कॉप्या वगैरे केलेल्या असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. तिथं फक्त त्या डॉक्युमेंट बघत असतात, परंतु त्यांनी जर कुठलीही डॉक्युमेंट मागितली तर ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्ही जे परीक्षेसाठी अप्लाय करत असताना ज्या डॉक्युमेंट फिलअप केलेले आहेत किंवा जी कागदपत्र सबमिट केलेली आहेत ती कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ती फाईल बघितल्यानंतरच मग तुम्हाला हे प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जाऊन हे जे सर्टिफिकेट आहे टेटचं ते एक तारखेपासून या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यामुळं तुमची जी कुठं फाईल तुम्ही आतापर्यंत ठेवलेली होती ती फाईल एकदा चेक करा, त्याच्यामधले डॉक्युमेंट चेक करा आणि ते डॉक्युमेंट घेऊन तुम्ही शिक्षण विभागाच्या ऑफिसला, जे काही जिल्हा परिषदेचं शिक्षणाधिकारी ऑफिस आहे, मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या कार्यालयामध्ये जाऊनच ते तुम्हाला घ्यायचं आहे, तिथंच तुम्हाला संपर्क करून ते घ्यायचं आहे. त्यामुळं मित्रांनो आता बरेच दिवस बरीच मुलं या ठिकाणी या प्रमाणपत्राची वाट पाहत होते, शेवटी ती सुद्धा तारीख आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की सकाळी संच मान्यतेचं जे काही धोरण आहे शासनाचं त्या अनुषंगानं सूचना काढलेल्या आहे विद्यार्थ्यांचे नोंदणी करण्याचं, आणि त्यानंतर आता लगेच महाटेटचं सर्टिफिकेट वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही जी भरतीची प्रोसेस आहे यावरून तुम्हाला कळून जाईल की येणाऱ्या कालावधीमध्ये ही जी प्रोसेस आहे ती जलद गतीने चालण्याची चिन्हे आहेत. एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अपडेट होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ते चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.